राम राम शेतकरी मित्रांनो, आपला हा कापूस अठ्ठावीस मे रोजी लागवड केलेली आहे. जमिनीमधून काय दिलं आहे सर्व काही आपण व्यवस्थित सांगितलेलं आहे. आता आपण चार दिवसापूर्वी चार पाच दिवसापूर्वी फवारणी केलेली होती आपल्या घरगुती निविष्ठा प्लस बारा एकसष्ट. तर त्याचा जो परिणाम भेटलेला आहे आपल्याला ते बघू शकतायत तुम्ही. कापसामध्ये किती अशी वाढ आणि पानाची साईज सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे. आता वास्तविक पाहायला आमच्याकडे थोडं वातावरण पाहिजे तसं नसल्यामुळे पण पाऊस हा कधीतरी म्हणजे केव्हा तरी येऊन जातो आहे आणि एक अर्ध्या वेळेला झोडपून निघून जातो आहे, जास्त प्रमाणात पाऊस पडून जातो आहे. आपण यात अजून निंदणी टुपणी काही केलेलं नाही आहे, एकदाच वाहिनी मारून घेतलेली आहे मोठ्या वखरनं. आता या कंडिशनमध्ये कापूस आहे आपला. फवारणीमध्ये आपण जे म्हणजे मी बारा एकसष्ट का घेतलं, भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या निविष्ठा बरोबर हे घेतलेलं आहे, तर त्यांना चांगले प आपल्याला तर रिझल्ट चांगले आहेतच, त्यात शंका नाही आहे, पण अजून चांगले परिणाम भेटले त्याच्यामुळे त्यांच्यामुळे आपणही तो प्रयोग करून पाहतोय आणि केला तर आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक प्लस नैसर्गिक निविष्ठा याचा कधी वापर केला गेला तर आपल्याला उत्पन्नात वाढ होईल, शंका नाही आहे. आपल्याला खात म्हणून द्यायला काही आड एक अडचण नाही आहे. फक्त रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक घेऊ नका, कारण आपल्या याच्यात हे काम होऊन जात आहे. त्यामुळे आपल्याला र किस कीटकनाशकची गरज नाही आहे. अन्नद्रव्य हे तर लागतंच, आपल्या निविष्ठांमध्ये कमी जास्त प्रमाणात असू शकतात, त्याच्यामुळे हे कधी दिलं. आणि शेतकरी मित्रांनो, आपली जमीन सुपीक असल्यामुळे आपल्याला तेवढी गरज पडत नाही, पण ज्या शेतकऱ्यांना नवीन आहेत ते रासायनिक प्लस हे वापरतायत तर त्यांना अजून चांगले रिझल्ट भेटत आहेत. त्याच्यामुळे मी पण प्रयोग करून पाहिला, फवारणी करून पाहिली तर आपल्याला चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. हरभरा आपण हरभऱ्याला पण प्रयोग केलेला होता एकदा मागच्या व वेळेला, त्यावेळेला आपल्याला तिथेही चांगले रिझल्ट भेटले. तर त्याच्यामुळे आपण यावर्षी फवारणीमध्ये आपण तसं प्रयोग करणार आहोत, जसे आपल्याला गरज वाटली तसं. आपण सोयाबीनला बी फवारणी करणार होतो, पण पाऊस पडतोय त्याच्यामुळे तो ते राहून गेलेला आहे. सोयाबीनलाही आपण तशीच फवारणी करणार आहेत. कापसाचे ह्या कंडिशनमध्ये झालेलं आहे.
घरगुती निविष्ठांना शेतकरी मित्रांनो कमी समजू नका, त्याच्यात जबरदस्त रिझल्ट भेटतो. मी सात आठ वर्षापासून भरपूर वेळा सांगतोय, पण काही शेतकऱ्यांना मजाक वाटते या त्यांना हसू येतं की बा हे कसं शक्य आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणाला फसवून काही भेटणार नाही. आपण जे काही अनुभव घेतो तेच सांगतो. शेवटी ज्याची त्याची इच्छा असते. मिठावरही तसं जास्त आपण स्वतः करतो तेव्हाच आपण लोकांपर्यंत पोहोचवतो आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल हाच आपली अपेक्षा असते, बाकी काही नाही. तर शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस मेच्या कापूस हे आज रोजी असा झालेला आहे. बुंदळही असं व्यवस्थित आहे, जास्त वाढ पण नाही आहे. वाढ करूनही काही फायदा नसतो. नायट्रोजन न दिलेलंच बरं असतं. ज्या वेळेला कलर डॅमेज जास्तच प्रमाणात होत असेल त्यावेळेला नायट्रोजन द्यायला काही अडचण नाही आहे, पण शक्यतो देऊ नका. कधी तुमच्या क्वालिटीवर असेल तर, म्हणजे जसं आपल्याला पिकाची अवस्था वाटते तसं त्यानुसार खतं देणे योग्य असतं. थोडेफार बॉन्डिंग तोडून दिले तर ते ते अतिउत्तमच असतात. धन्यवाद.